तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. शासकीय आश्रमशाळांना भाजीपाला पुरवठा हा शासनाच्या ई निविदेत स्वच्छ ताज्या प्रकारचा असावा म्हणून ठेकेदारास सूचना असताना कर्जत तालुक्यातील आदिवासी आश्रमशाळेवर निकृष्ट दर्जाचा खराब झालेला भाजीपाला पुरवठा होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी या प्रकरणाला वाचा फोडली आहे. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न समोर असताना शासन आपल्या मर्जीतील ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. वेळीच या ठेकेदारावर कारवाई व्हावी म्हणून सावंत आक्रमक झालेत. कर्जत तालुक्यातील डोंगर दुर्गम भागात येत असलेल्या चाफेवाडी आश्रमशाळा, डोंगरपाडा, पिंगळस, भालिवडी या चार शासकीय आदिवासी आश्रमशाळा येत आहेत. तालुक्यातील विविध भागातील आदिवासी समाजातील विद्यार्थी येथे मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत असून प्रत्येक शाळेत साधारण तीनशे साडेतीनशेच्या आसपास मुलं आणि मुली विद्यार्थी शिकत आहेत. काही विद्यार्थी शाळेत वस्तीला राहून शिक्षण घेतात तर काही विद्यार्थी घरून येऊन जाऊन करतात. सध्या तालुक्यातील या चारही आदिवासी आश्रमशाळा नव्यानं चर्चेत आल्या आहेत. या आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांवर नेहमीच शासनाचा अन्याय होतच असल्याचा आरोप याआधी आदिवासी समाजाकडून झालेला असताना आता चक्क या शाळेवर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबत प्रश्न पुढे आलाय. या आदिवासी आश्रमशाळेवर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत विद्यार्थ्यांना अन्न शिजवून जेवण दिलं जातं. यामध्ये शाकाहारी तर ठराविक वाराला मांसाहारी जेवण विद्यार्थ्यांना शिक्षक देत असतात. दरम्यान शाळेतील विद्यार्थ्याला देण्यात येणारं जेवण यासाठी लागणारी साधन सामुग्री ही शासनानं नेमून दिलेल्या मर्जीतील ठेकेदाराच्या माध्यमातून पुरवली जाते. एकीकडे शासन शालेय विद्यार्थ्यांसाठी भाजीपाला हा स्वच्छ आणि ताजा असावा म्हणून धोरण आखते आणि तेच धोरण पायदळी तुडवत मर्जीतील ठेकेदार निकृष्ट दर्जाचे पुरवताना दिसत आहेत. कर्जत तालुक्यातील या चारही आदिवासी आश्रमशाळेवर सध्या जी साधन सामुग्री शाळेला उपलब्ध होत आहे ती निकृष्ट दर्जाची आणि खराब स्वरूपात येत असल्याचा धक्कादायक प्रकार शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी उजेडात आणलाय.
खऱ्या अर्थानं अशा आहारातून विद्यार्थ्यांना विषबाधा होणं, आरोग्याच्या समस्या उभ्या राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या शाळेवर विद्यार्थ्यांसाठी येणारा भाजीपाला याचे पुरावे माझ्या हाती लागले असल्याचे यावर सर्वसामान्य म्हणून माझे प्रथम कर्तव्य म्हणून आवाज उठवत आहे म्हणून सावंत यांनी आपली भूमिका मांडली असून ते या प्रकरणी चांगलेच आक्रमक झालेले दिसून आले. याबाबत पिंगळस शाळेतील शिक्षक खरखंडे यांनी दिलेल्या माहितीत असं म्हटलंय की आपणास मिळालेली माहिती सत्य आहे, परंतु ठेकेदारानं भाजीपाला खराब आणला तरी आम्ही शिक्षक वर्ग तो बघितल्याशिवाय घेत नाही. आजवर खराब आणलेली भाजी आम्ही परत पाठवलेली आहे, तर चांगला असलेला भाजीपाला आम्ही जेवणासाठी काढून घेत असल्याचं सांगितलं. काही वेळा आम्ही पदरचे पैसे खर्च करून विद्यार्थ्यांना चांगलं जेवू घालतो. ज्या विभागाला ठेका देण्यात आला आहे त्यांनी डिसेंबर महिन्यात भाजी टाकण्यास सुरुवात केली, त्यामुळे आम्ही आता त्याला सूचना केलेल्या आहेत. यापुढे जर का असे प्रकार घडल्यास त्याविरोधात वरिष्ठांकडे लेखी तक्रार केली जाईल आणि कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्रशासन मर्जीतील ठेकेदारास ठेके देते. आज कर्जत तालुक्यातील चार आदिवासी आश्रमशाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबत ही असंच दिसतंय. शासनाला आदिवासी समाजाबाबत गांभीर्य दिसत नसून कायम आमच्यावर अन्याय करत आलेली आहे. आज शाळेतील विद्यार्थ्यांवर देखील तोच अन्याय होतोय. निकृष्ट दर्जाचे भाजीपाला येत असताना अशा ठेकेदारावर कारवाई होणं आणि त्याचा ठेका रद्द होणं अपेक्षित असताना प्रशासन त्यांना पाठीशी घालत आहे. उद्या कदाचित विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्यास याला सर्वस्वी प्रशासन आणि ठेकेदार जबाबदार असेल म्हणून जनजागृती आदिवासी विकास संघटना महाराष्ट्र रायगड जिल्हा सचिव गणेश पारधी सांगत आहेत. एकूणच या प्रकरणाला शिवसेना ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी उजेडात आणलं असून आदिवासी विद्यार्थ्यांबाबत शासनाचे होणारे दुर्लक्ष यावर ते चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत. त्यामुळे आता तरी या ठेकेदारावर आणि प्रशासनावर शासन काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.